शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भगव्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून प्रभाग क्रमांक सहा इथं शिवसेना शाखांचं उद्घाटन करण्यात येणार आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या सत्तावीस जुलै रोजी भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. यानिमित्त प्रभाग क्रमांक सहामध्ये सात शिवसेना शाखांचं उद्घाटन करण्यात येणार आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या भगवा सप्ताहाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी प्रभाग क्रमांक सहामधील आवसेवस्ती आमराई येथील मोरया गणपतीच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये भगव्या सप्ताहात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. दुम्मा वस्ती, देशमुख पाटील वस्ती, मरियाई चौक, डोणगाव रोड, साठे पाटील वस्ती, थोबडे वस्ती, कोयनानगर आणि देगाव या ठिकाणी शिवसेनेच्या नवीन सात शाखांचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख लहू गायकवाड यांनी दिली. या बैठकीस शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रकाश मानकर, जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख लहू गायकवाड, सुरेश जगताप, विभाग प्रमुख दत्ता खलाटे, शिवाजी जगताप, संभाजी पांढरे यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.